तर आता दीदी हार बनवत.
इकडे प्रज्वलने सर्व हार घातले. बोल ना, भाऊने आमच्या सगळे हार घातले.
आमच्या भाऊने सगळं हार घातल्यान.
दीदी आमची इकडे
दीदी एकटं आमची कणा सजवत.
कडा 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 नाही सजली.
हा कडा कडा.
हे बघा
कृषी वरण भात खाते.
कृषी वरण भात खातं. आणि आमच्या अजून काही शाहीर नाही. बघा दाबू तुझे आम्ही
आता नंतर अशा बनतील ना, आता सगळ्या नंतर डायरेक्ट हिरोईनच बनतील बरं, हिरोईन डायरेक्ट.
हा नंतर आता अशी ट्रान्झॅक्शन करेन अशी.
ओ तर सर्व तयारी चालू आहे आणि इकडे कृषी आणि मी ब्लॉग बनवते ना. कृषी कृषीची मम्मी अजून तयारी नाही झाली. निवद आणायला चालेल. ओके लवकर या. गाईज ह्यो काय करतं बघा भाऊ, काय करत
मेहंदी घेतो.
गप सफेद आहे गपरा.
मेन आमची बाई जेली कुठे आरश. मेन माझा शॉर्ट चुकला. मी आलतो बुतारी बितारी जेवून उभी होती ना. अजून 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 इकडे गाऊन होय, मेन बाई गाऊन होय.
चंदन लावतो या. स्मित भाऊ झाली का तयारी? कधी चालू आहे का? रात्री काय? हा बसायचा का? फक्त बसायचा. चहा पितो ना मोबाईल बघतो. ह्यो पण चहा पितो. मी तर मामा एकटाच काम करतात. मामा एकटाच बरं काम करतात, सगळी तिकडं बिझी आहेत.
पीओपी थापतानी किती किलो असेल? ई मेंटल ई मेंटल
काय र,
किती थापली?
आता फक्त पावसाळ झाले.
पावशेर झाले का? ओके.
तसं नको, डायरेक्ट बंद करायची. काही
काय चालू आहे?
तयारी चालू आहे. Don't disturb me.
तयारी ना. पीओपी थापी POP थापी.
P O P तापी
हा
कशी आहे?
तवरी चांगली नाही
माझ्या नवऱ्याने गिफ्ट दिले मला.
बाबा, मग भारीच असेल ना?
भारीच असेल ना.
भारीच.
ती व्हिडिओ इंस्टावरती येईल, लवकरात लवकर येईल. माझ्या बर्थडेच्या दिवशी ती व्हिडिओ येईल.
कवा आहे?
माहित नाही.
आम्हाला पण नाही माहित.
रात्री बघू काय होते.
यांचं चालू आहे प्रँक कॉल. प्रँक कॉलला फोनच न उचले हिचा नवरा.
फोनच नाही उचलत. आम्ही कधीपासून फोन लावता, फोनच उचलत नाही. आता प्रँकच फसकले.
आमचा प्रँक झाला.
काय काय झालं?
हो, तो मी लावलेला मागं तो कोणाला.
हा, कोणाचा तरी.
ही मामी आहे, मामी पचका कधी मध्ये नाही.
कोण आहे गं?
चुप, तुझं जावं आहे.
जावयाला फोन करायचा आहे.
मग सोनू याचा समोरचा नंबर आहे माहिती?
तुमचा नंबर नाही.
I love you बोल. तुझा आवाज बोलत
तुझा पण आवाज ओळखल.
हॅलो, कोण बोलता?
त्याचा पण आवाज ओळखल.
आवाज.
तुझं तू बोल, तू बोल.
वेगळी बोल.
तू बोल, तू बोल मम्मी.
अशी हा तुझा ओळखतील लगेच मामी बोलतील.
मी कुठे जास्त फोन लागतो त्यांचे.
श्रेया
तुझा आवाजच असा आहे.
अरे मी बोलतो ना, अरे पण मी बोलतो ना.
श्रेया.
ए थांब, एकदा एकदा ट्राय कर, थांब, थांब. ए थांब, ट्राय कर.
अरे पण मी बोलतो ना.
बोल बोल.
हॅलो.
हॅलो, कोण बोलतो? थांब ना.
पोराचा आवाज आहे, पोराचा आवाज आहे.
हॅलो, फोन कुठं लागलाय?
अरे असं नाही येत नंतर.
हॅलो, हा हा
आवाज
तू उठ ना मग, तिला बसू दे तिथे.
आई, ही ही बोलता ही चॅप्टर बाई ही माझी.
फक्त गॅस कमी करून यायचा जरा. झाला झाला स्मित, गॅस बंद कमी करून घे फक्त दुधाची.
होय, तुम्ही ओळखली का मला? नाही.
कुठे लागलंय?
हा.
नको, कुठं लागले मग तुला ना माझ्या मी कुठं
तू तीच बरोबर आहे, तिचं बरोबर आहे.
माहिती ना आपले प्रँक करायचे.
कोणीला लागलंय ना, बरोबर आहे.
फोन फोनीला लागला.
तू मावशी, तू मावशी मावशी करू नको, गप्प.
ते बोललं कुठून फोन आले तर आंबिवली.
तुमच्या शाळेत होती ना बरोबर?
या नाही का, या नाही.
अरे नाव विचारलं तर, अरे नाव विचारलं तर काय बोलेल तू?
तुला नाव ना माहिती बरं, तर तुम्ही नको बोलू. तुला काही नाव ना माहिती बरं माझं?
ए नको ओळखल्यावर.
ओळखलं आहे, त्याची बायको समोरच आहे.
तुला माझं नाव माहित नाही का? माझं?
अरे तुला बोल.
नाव विसरलास का? हा.
तुला काही नाव नाही माहिती का बरं माझं?
नको या नाव ठेव.
हे आम्ही केलं ना ते प्रँक. मग माझं लगीन जमलेला यांच्याशी ना, मला मामाने मोबाईल आणला ना, तर आमच्या शेजारचे आहे. मी बोलतो कर कर त्याला, बोलतो कर नक्की आला त्याला मी भेटायला बोलून इथं आम्ही तर ना गेलो बिना ब्रेकची गाडी घेऊन.
मामा.
आमच्या शेजारचा मोठा होता, चौघी जणी होतो ए.
नाही ना, बरोबर आहे.
ए, बरोबर आहे.
मारा तिकडे घे बोल.
दादा ना आता अर्धवट का अर्धवट गोष्ट नसतो सांगायची, अर्धवट गोष्ट नसतो सांगायची.
आता का भेटायला?
मामा असला नव्हता गेला मी तर तुम्ही झा.
नाही, अर्धवट गोष्ट ना, अर्धवट ना.
बाया,
ना अरे ना, तसं ना, अर्ध अर्ध अर्धवट असू दे ना.
हे ब्लॉग जास्त मोठा
हो, त्र्याऐंशी असं लागत, ऐंशी घ्या.
त्याचा नंबर, तुझा नंबर आहे का?
नाही बाबा.
पहिले होता ना?
नाही नाही.
हे पण यो तू कलर आहे का?
नाही.
ए, गॅस कमी केली.
प्रॅक्टिस कर.
झोप आहे काय आहे?
नंबर गोल
हो.
करा फोन मस्त.
बाबू ह्यो माणूस झोपलाय का काय करतो?
किती वाजले?
पहिले तू तुझ्या फोनवर फोन कर.
झोपलं नसतील.
पहिले तू तुझ्या फोनवर फोन कर आणि विचार ना कुठं आहेस.
समजते.
समजते.
नंतर लेट करू ना थोड्या वेळानं मग आपण.
असं घरी
माझ्या
एक ट्राय करू आणि मग ठेवू. परत जर फोन आला तुझ्यावर रिटर्न तर फोन लगेच जेवून यायचा, लगेच सगळ्यांना गोला करायची.
लगेच लगेच.
आपली आवरीचो आवरीच.
नाही उचलू नको आता मग.
माझ्या पप्पाचा नंबर आहे.
ही पचकन मध्ये.
जयेश.
थांबा ते राहू दे, पाच मिनिटांनी माझ्यावाली करताना बघता येतं ना नक्की पोचतं फोन पोचत नाही.
हाय गाईज, आता इथं प्रँक कॉल करतात. आता प्रँक कॉल चालू आहे. स्पीकर.
आरती चालू आहे.
कर्पूर गौरा गौरानी निशाला आनंदी पार्वती सुनाच्या माला विभूतीचे उदरण श्रीकंठ नीला आयसा शंकर शोभे वनमाला गला. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वालू पार्वती ओ वालू शंकर गौरा जय देव जय.
आता दहा वाजल्या, त्यांचा डाव बसलाय इथं. जर डावात बघू कोण आहे इथं. श्रेया दीदी, सोनू दीदी, प्रज्वल भाऊ, स्मित भाऊ, आयकर, चिनू, परी आणि सगळ्यां मेन अय
अरे
अरला पैसे कपत चालले, डाऊन होत. यो आपला कृषी शेट. कसा भाऊ?
हॅलो हॅलो, ओळखली का? हॅलो हॅलो, फोन कुठे लागलाय?
ओळखली का बोल?
हॅलो, ओळखली का मला?
मी तुम्हाला ओळखतो.
हॅलो.
बर, तुम्ही कोण बोलता बोल?
हॅलो, तुम्ही कोण बोलता? हॅलो, तुम्ही कोण बोलता?
हॅलो, फोन कुठे लागलाय? हॅलो, तुम्हाला काही लोन वगैरे हवं आहे का? हॅलो, तुम्ही ओळखले का आवाज? कोणाचा म्हणजे अजून ओळखली नाही का? मला ओळखले. पहिला कोणता होता?
वर्गांचे पोरे, वर्गांची मी मैत्रिणीचा होता.
हॅलो, पहिला कोणता होता रे? हा? नाही माहित. हे पोराई तुमच्या पोरा प्रँक करीत होती, श्रेया बोलत होती.
इथं डाव बसले, आपण हारलोय. यांचा डाव बसले, मी होतो याच्या टीमीत. पण आपला कसा चाललाय आता तुमला? ऐ ऐ ऐ ऐ, आता कसा चाललाय तुझा गेम प्ले?
आलेला आहे, आता बघू पुढचं पुढं.
तुझा गेम प्ले कसा आले अजूनपर्यंत? लय हरले. दीदी, तुझा गेम प्ले कसा आहे?
आताच आल्या, अजून काही नक्की माहित नाही. आताच आल्या. आणि आता आले आले हरल्या, चार पाच डाव हरल्या.
हारली जिंकली. म्हणजे शुभ काम का?
हा, शुभ काम.
दीदी, तुझा गेम कसा आहे? ऐ तुझ ए दादा, तुझा कसा चालू आहे?
सक्षम
ऐ शेठ, ऐ.
ठेव ना, तो माझा आहे ना.
अरे पण मी आमच्या दोघांचं मांडलं ना.
अरे मग माझा कुठे आहे पाच?
मला माहित.
मग तू पाच घेतलंस ना आता.
ए, भांडण नाही, भांडण नाही, भांडण नाही.
होता, छ्याने बघितला होता डाव, मी मारले.
ना ना ना, हे हे जे जिंदगीचं
ए भांडणा नको, भांडणा नको.
राहू दे, एक काम करा, माझा सध्या पाच दहा तुझं पाच दहा.
इथं आत्या आणि नानी भांडी घासतात. आत्या
काय
ऐकर, कसं कसं वाटतं?
कसं वाटतं म्हणजे बोलवता तुम्ही ना, भांडी कसा लावता, कसं वाटेल दुसरा?
आता आम्ही थोडी देव मानले.
मग कोणी मानले मी का?
म्हणजे हा.
यंदा माझा देव का? अच्छा ठीक आहे, चालेल चालेल, या मग सगळे दर्शनाला.
हा. रातचे पावणे तीन वाजले, सगळी झोपले आहेत. आम्ही जागा आहोत. तिथं एक गडी बात आम्ही जागा आहोत आता. सगळी झोपले इथं. रंगवलं एक माणसाला, आता दुसरी पण दोन जागी आहे तिथं. तिकडं पण स्लीपिंग. आता आम्ही पण.